जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज शेवग्याच्या शेंगाचे पौष्टिक सूप करणार आहे. त्यासाठी ह्या 3 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून साल काढून घेतल्या. अशा शेंगा घ्यायच्या, यामध्ये गर जास्त असते. ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. कुकरमध्ये शेंगा, लहान अर्धा कांदा कापून घेतला, 3 लसूण कड्या, अर्धी हिरवी मिरची, थोडं मीठ, अद्रक, धुवून कापलेली कोथिंबीर, थोडी हळद. सूप जास्त पौष्टिक होण्यासाठी या चमच्याने 1 चमचा मूग डाळ, यापेक्षा जास्त घ्यायची नाही. यामध्ये 4 वाट्या पाणी, पाव चमचा मिरे पावडर मिक्स करून घेते. झाकण लावून मीडियम फ्लेमवर 2 सिटी होऊ द्यायची. 2 सिटी झालेल्या आहे. कुकर थंड झाल्यावरच झाकण काढायचं. एका भांड्यावर चाळणी ठेवून हे गाळून घेते. शेंगा शिजविलेलं पाणी फेकायचं नाही. ह्या शेंगा काढून याचा गर काढायचा आहे. हे चाळणीमध्ये राहिलेलं मिक्सरला फिरवून घेऊ. अशी शेंग घेऊन चमच्याने याचा गर काढायचा. शेवग्याच्या शेंगाचं पौष्टिक चवदार सूप तयार होते. शेवगा आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. असा सर्व गर काढून घेतला. शेवगा व्यवस्थित शिजला की गर छान निघतो. गाळल्यावर हे चाळणीमध्ये राहिलेलं आणि हा शेंगाचा गर हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करायचं, पेस्ट करायची आहे. शेंगा शिजविल्या तेच पाणी टाकून अशी पेस्ट करून घेतली. ही पेस्ट चाळणीमधून गाळून घेते. शेंगा शिजवलेलं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून गाळून घेते. असं केल्यामुळे मिक्सरच्या भांड्याला लागलेली पेस्ट निघून येते. या पद्धतीने सूप करून बघा. सूप करण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप, गॅसची फ्लेम लो ठेवायची. यामध्ये शेवग्याच्या शेंगाचा गर, सूप किती पातळ किती दाटसर पाहिजे त्यानुसार लागेल तसं गरम पाणी टाकायचं. पाव चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, थोडं मीठ शेंगा शिजविताना टाकलेलं आहे. मिक्स करते.
लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. असं सूप तयार आहे. बघा, खूप जास्त पातळ नाही, खूप घट्ट पण नाही. गरम गरम सूप प्यायला छान लागतं. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.